सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरो फिजिशियन डॉक्टर शिरीष वळशंकर यांच्या आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे डॉक्टर वळशंकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिले विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे वळसंकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आत्महत्येपूर्वी डॉक्टर वळसंकर यांनी एक चिठ्ठी लिहिलेली होती यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केलाय सूत्रांच्या माहितीनुसार रात्री दहाच्या सुमारास पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून रात्रीच न्यायालयाची परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती डॉक्टर डॉक्टरांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार एक हवे होते त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता पण रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉक्टर वळसंकरांनी कामावरून देखील काढलं होतं पण नंतर या महिला कर्मचाऱ्यांनी कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती तिच्या मात्र या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला होता मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हते या प्रकरणामुळे देखील डॉक्टर तणावाखाली गेल्याचे आणि त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलल्याचीही चर्चा आहे